चला मित्रांनो, असा काय व्ह्यू आहे बाहेर. चला मित्रांनो, आपला चिकन पकोडा रेडी आहे. आता मटन पण करायला घेतलंय. सीन असा आहे की तुम्हाला माहिती असेल, विला 11-12ला भेटतो. बुक केलाय, पैसे वगैरे दिलेत, पण विषय 9-11 झालेत.
पण आता वाजले.
एवढा टाइम थांबायचं कुठे? आणि सगळ्यांना एमर्जन्सी कॉल देखील आलेत.
हा, सामान घेतलं, टाइम होईल रे बरोबर.
एवढं काय काय घ्यायचं एवढं?
हा, मग मग सगळं घ्यायचं आहे अजून चिकन मटन.
अर्धा तास पक्का चिकन मटन.
तो अर्धा एक तास मटण कापायला लागेल ना, अर्धा तास कोंबडी कापाला, अर्धा तास सोलाला.
<laughs>
चला ते त्या गाडीची आपल्याला.
अर्धे एक तासान अख्खं काम होईल. हे बघ, एक गाडी आई पाठवायची मटन चिकन.
मला पण फ्राईड वस्तू घ्यायची आहे. मला पण फ्राईड वस्तू घ्यायची आहे.
हा, ओके ओके ओके. बाई, एकदम सांभाळून उतरायला लागते, चिपके आहे थोडी. ए ए ए
ए म्हात्रे.
बोल ना, दर्शन करूया, आपलं झालेलं आहे. चले जाऊ, चला रे जाऊ, चला, पाऊस थांबलाय.
चला चला चला.
चला मित्रांनो, आता सगळे नाश्ता करायला बसलोय आम्ही. नाश्ता करून फटाफट सगळं सामान वगैरे घ्यायचं आहे. खूप काही सामान राहिले, चिकन मटन आणि मिरची येते छोटा मोठा. झुमलाय ए बघ, झुमलाय झुमलाय.
ए वडा गरम आहे, वडा गरम आहे. एक वडा आणा ना.
भाई 10 वाजलेत, एकच चेक इन आहे. एवढा 3 तास काय करायचं काय समजत नाही. ना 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 ना.
एकविरा माते की आय माऊलीचा. आता इथून निघतोय आम्ही, ते लोक पण निघतायत. म्हणजे काय करायचं काय समजत नाही. बघू, इथून बाहेर जातो. चला भाई, 7 किलो चिकन घेतले आता आणि मटन घेतले 2 किलो. चला भाई, थंडा घेतलाय आता, सगळ्यांनी आपला आपला घेतलाय. चला मित्रांनो, 11:30 झालेत आणि आम्ही आता फार्म हाऊसला चाललोय. चिकन मटन वगैरे घेतलंय सगळं, थंडा वगैरे. लेफ्ट का राईट? समोर. ओके. थोडं भाजी बिजी घ्यायची आहे. आवरू नको पण. चला बाई, सगळं भाजीपाला घेतलाय. बस झाला दादा, सगळं मिक्स आहे. सगळं भाजीपाला घेऊन निघतोय आम्ही आता. चला, आता दही पण घेतले. फार्म हाऊसला जो रोड होता मेन, म्हणजे कारल्यापासून 10-15 मिनिटच होता, पण सीन असा झाला की तिकडे रोड बंद आहे. काहीतरी नदीचं पाणी जास्त असल्यामुळे तो रोड बंद आहे आणि काम चालू आहे ब्रिजचा. तर आम्ही फिरून पुढे खूप 2-3 किलोमीटर पुढून आता इकडल्या गाववाल्यांनी दुसरा रोड सांगितलाय, तिकडून चाललोय. तर बघू पोचतो की नाही आणि कधी पोचतो. आताचे वाजले ते म्हणजे 11:50. सर्व सामग्री, सगळं सामान घेतलंय, म्हणजे परत बाहेर यायला नको. ओके. मस्त एक नंबर क्लायमेट आहे.
याच गाड्या इथून त्यांची.
चला बाई, खूप आतमध्ये आलो. रोड असा तसा, गावातून खराब रोड, छोटे छोटे ब्रिज. तर आता हे फाटक लागले आणि लोक पुढेच आहेत. नानाची गाडी.
फाटक लागले पण ट्रेन नाही आली.
ट्रेन येईल आता. ये मीरा रोड.
प्रतीकचा बापू ट्रेन चालली ते.
अरे सोडव, चल माझं असं.
सांग, पप्पाला फोन कर.
पप्पा, 2 मिनिटं थांबव, पोरण जाऊ दे, विलाला पोचू दे, जेवू दे.
नाही त्याला.
काय?
एबीएस आहे त्याला, लगेच जागेवर थांबेल.
ABS घसेल टायर.
प्रतीकचा बापू.
अरे लोकल आहे.
आपली यांची आईली वाटते.
मग पतीचा बापू दिसला.
हा दिसला, याचा हात केला पतीचे पप्पाने. ट्रेन चालत होता.
प्रकाश बस बाजूला बिजूला.
प्रकाश नाना होता बाजूला.
वापस ब्लॉग बघतोय काय.
चला बाई, विला चालू तर झालेत, पण आमचा कुठल्या प्रॉपर समजत नाही. खूप फिरून आलो बाई, वैताग आला आता तर.
कवडं असतील अजून.
पक्कान रे, हे बघ हे.
कौर विला नाही बघा.
जत्रा आहे. तोच घेवायला पाहिजे होता उलटा ग्रीन ऍपल आमचा.
चला, भेटला वाटतं विला आपला.
चल जय, गाडी का.
हा चल.
याची ओढला ना मी हे बनिते व्हिडिओ ती. चल आज दोनों ही पियेंगे.
योचा योचा, चल.
काय यो?
योचा.
चला बाई, खूप मेहनतच्या नंतर पोचलोय, भेटलाय. आणि असा काय विला आहे. चा तो बा, हे बघा, असं काय बेडरूम आहे. यो हॉल आहे, हॉल. हे असं काय किचन आहे आणि हा एक बेडरूम आहे. असा काय व्ह्यू आहे भाई. पसारा पडलाय. अरे बटाटे कला बिर्याणी मध्ये.
मग एक भाजी करायला.
अरे बसतो.
येडाय काय रे, सगळं कापायला घेतले.
पाण्या पुढे हात लायला, माझ्या हातात दिसला.
आणि इथे चिकन कापू नको सोनू, धू फक्त.
पक्का मोठे मोठे आले.
आणि ते भात करत ठेवलाय आपण. बासमती इंडिया गेट 1.5 किलो घेतलाय, बाकी अर्धा किलो ठेवलाय. दही. ए कांदा कापून द्या. ए नाचू नको ए. शाने कांदा कापा. चला मित्रांनो, असा काय व्ह्यू आहे बाहेर. समोर धुक्क धुक्क पडलेत पूर्ण. हा पूल आहे कडाक आणि आपली पुरा एन्जॉय. आणि ते सगळं जेवणाचं बिर्याणी बनवते, बिर्याणी. चला बाई, इथे मॅरिनेशन बिर्याणीचं रेडी आहे आणि भात पण 60-70% झालेला आहे आणि ते कांद्याचा बरिष्टा होतोय. हे बघा सगळा पसारा भाई. आणि आता मिंट. हॅलो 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 hello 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 आई, अरे रे रे.
<laughs> ए लागला. हा चलो चलो, मोबाईल आहे. चटका लागलाय भाई मला. ए चल बाजूला हो, वेडा कुठला. पैसा दे. घे बेडूक. मार मार लवकर मार मार, वंडा नाही जास्त. बिर्याणी.
आता काम पीठ अजून कोण आहे बोलवा.
भाई आता हळूहळू सर्वांना एक एक करून टाकायला घेतले पाण्यामध्ये. चला भाई, अख्खा मसाला टाकून घेतला. आता टोप आपल्याकडे कमी आहेत, तर असंच काम चालवायला लागेल. चल घे, मॅरिनेशन टाक. मॅरिनेशन हळूहळू टाका, हळूहळू टाक, हळूहळू टाक.
गॅस कमी कर थोडा.
अरे चल ते कृतिक चव्हाण यांना.
एक,
तर भाई अशा प्रकारे भात सुकवायला घेतलाय बिर्याणीचा. चिकट झाला. लेअरिंग करायला घेतले आता चिकन. ये राडा तर झालंच पाहिजे ना मित्रांनो. चला मित्रांनो, आपली बिर्याणी रेडी आहे. आता जेवायला बसतो फटाफट. चला बाई, बिर्याणी आणि रायता घेतलाय, मस्त बसलेत, मस्त जेवून घेतो.
आम्ही खाऊ तुम्हाला तो तुम्हाला राशनच दिले.
घे राशन कर भाषण.
ए होय, आता ते बेडो.
चला बाई.
नाही घुस.
काय रे आपण बोलू.
चला मित्रांनो, गुड इव्हनिंग. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. मी जेवलो आणि झोपलो बाई, खूप झोप आलेली, कारण पूर्ण रात्र झोपलो नव्हतो मी.
चला झोपायला, झोप लागला व्हायला, तमाशा करते आतमध्ये.
ते माहित आहे, अरे लोक आता बँड वाजवत होते म्हणून मी उठलो.
स्पीकर फुल चालू.
न सोप्या ढाम ढूम डिश.
एक एक व्हिडिओ येतील, तुम्हाला बघायला भेटतील.
व्हिडिओ काढलेत तुम्ही व्हिडिओ?
प्रतीक्षाचे नाव भेटतील.
ओके, या व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. ओके, एन्जॉय करा आणि वातावरण पण एन्जॉय करा भाई. एक नंबर असं वातावरण आहे बघा. चला भाई, झाली संध्याकाळ, तर मटण वगैरे कापून घेतो आणि कुकरला मारायला लागेल, शिजवायला लागेल आधी. एक मटण पण कटिंग करून घेतले. सोनू मस्त प्रकारे चिकन कटिंग करतोय आता. अरे कटिंग दाखव. <laughs> आ सोनू. चला मित्रांनो, सगळे मॅरिनेशन आणि मटण पण कुकरला लावले आणि असा काय सीन आहे बाहेरचा. किती वाजले?
8 वाजले. मग कधी बनवशील? 12 वाजता. 8 वाजले.
बनव बनव मग.
मग
झोप.
चल मग उडी मारतो दोघं आपण.
ए बाबा, मी नाही माझा, मी नाही, मी नाही बाबा.
हा, चल. अरे चल.
सगळं खालीवरच चालले. चला बाई, पकोड्यासाठी तेल काढलंय. ला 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 ला. चला मित्रांनो, आता मटण पण करायला घेतलंय. हाफ आम्ही याच्यावर टाकलेलं. डायरेक्ट होतो ना, डायरेक्ट होतो.
आता पाणी गरमच आहे ना? हा.
हा, पाणी गरमच आहे, डायरेक्ट होतो. शराबी. आता मस्त बाय धमाल येणार आहे. मटण आणि पकोडे फ्राय करायला घेतलेत भाई, चालूच आहे. आणि कॅनबेरी आणि स्प्राईट चालू आहे मित्रांनो. तरी मरी आईचा सोहला न बाई निघाला कारल्याला. आईला सजवून माझ्या आईला सजवून. ए भाई लोग, चला भाई, उतरलोय आता स्विमिंग पूल मध्ये. मी तर नाही उतरू शकत, मला कानाचा प्रॉब्लेम आहे. कानात पाणी गेला, डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं डॉक्टरने. तेवढा पैसा नाही, तेवढा पैसा नाही आपल्याकडे. ए बिजीला बिजीला बिजीला. चला मित्रांनो, कृतिकला दुपारी भाजी आणलेली व्हेज कोल्हापुरी. भाऊ आपला 100% प्युअर व्हेज आहे, व्हेज आगरी आहे. तो नॉनव्हेज नाही खात, तर त्याला गरम करूयात. चला मित्रांनो, आपलं चिकन पकोडा रेडी आहे. खूप मजा येणार आहे. मटन घेतोय आता जेवायला, भूक लागले खूप. चला मित्रांनो, आता आम्ही झोपायला आलोय, जेवलो वगैरे.
एवढ्या मस्त मी आबा तापेल सांगू नको, मी गरम पहिला.
तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.